नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी ऑपरेशन प्रहार अंतर्गत रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील पानमसाला गुटखा विक्री करणाऱ्या आरोपी फरहान खान व शाहरुख चव्हाण यांच्या आवडल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला वाहतूक शहर पोलिसांनी बेशिस्त ऑटोरिक्षा चालकांवर कारवाई करून 1,81,000 रुपयांचा दंड केला वसूल. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला पोलीस दलातील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांचा सत्कार सोहळा माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात संपन्न. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला डीबी पथकाने सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथील इस्तियार खान या चोराला अटक करून 4 मोटारसायकली केल्या हस्तगत. प्रतिनिधी सहसंपादक Ranjit Maske. Hello telecom authority of इंडियातून बोलतोय या डिजिटल अरेस्ट या माध्यमातून 66 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या 2 आरोपींचा रायगड पोलिसांनी पर्दाफाश करून ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अमरावती ग्रामीण हद्दीतील दर्गापूर शहरात पोलिसांनी गप्पा गोष्टी हॉटेल येथे जुगार खेळणाऱ्या 15 ते 20 इसमांवर केली बेधडक कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. गोंदिया पोलीस अधीक्षक श्री गोरख भामरे यांच्या शुभहस्ते सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांचा समारोप सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. जालना पोलिसांनी ऊसतोड कामगारांची ट्रॅक्टरची ट्रॉली व मोबाईल चोरणाऱ्या आरोपींकडून 6,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी शिवाजी खोमणे याला साथीदारांसह केले जेरबंद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. जालना जिल्ह्यातील सदर बाजार डीबी पथकाने रहमानगंजमधील जुगार अड्ड्यावर छापेमारी करून 11 इसमांवर केली धडक कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. मुंबई येथे जे जे रुग्णालयात मुलाच्या उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथून आलेल्या आजोबा पंडित मोरे वय 75 वर्ष यांची 5,000 रुपये असलेली हरवलेली पिशवी परत मिळवून दिल्याबद्दल मानले जे जे पोलिसांचे आभार. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पालघर जिल्ह्यातील खेळाडूंनी शालेय क्रीडा स्पर्धेत अतिउत्तम कामगिरी करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिल्या विशेष शुभेच्छा. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश विके. दक्षिण भारतीय आघाडी वसई विरार जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री राजेश नारायणन यांच्या वाढदिवसानिमित्त विरार पूर्व मनवेलपाडा येथील नाना नानी पार्क येथे रविवार दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत सर्वंकष मोफत नेत्र तपासणीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहून या संधीचा लाभ घ्यावा अशी विनंती श्री राजेश नारायणन यांच्याकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी नीलिमा कदम.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Surakshapolicetimes. नमस्कार.